नमस्कार, आज मी बनवते आहे पालकचा रायता. पौष्टिक, वेगळं सांगण्याची गरज नाही. छान स्वच्छ पालक धुवून घेतलेला आहे आणि आता तो थोडासा जाड जाड चिरणार आहे. तुम्ही बघत आहात सोप्या रेसिपीज आणि susnwad. तर आता पालक जो घेतलेला आहे तो थोडासा जाड जाडच मी चिरणार आहे. आपण पालेभाज्या थोड्याशा जाडसर चिरतो कारण त्यातला रस टिकून राहावा यासाठी आपण तो जाड जाड चिरतो. आता शेवटी बघा, ही पालकची भाजी मी पूर्ण फिरवणार आहे आणि त्याला छोटे छोटे 3-4 कट्स देणार आहे. बघू शकता, हे असं यासाठी करायचं की आपण ज्यावेळेस रायता मिक्स करू त्यावेळेस तो चांगल्या पद्धतीने मिक्स होईल आणि लहान मुलांना वगैरे खाताना पण सोयीचं जाईल. आता ताजं दही याच्यामध्ये घातलेलं आहे. शक्यतो गोड दही घाला, जास्त आंबट दही घालू नका. दही घालून झालंय. आता याच्यामध्ये मीठ घालते. पालकच्या भाजीला किंवा रायत्याला मीठ थोडंसं कमीच घालावं, नाहीतर खारट होतं. मीठ घालून झाल्यानंतर आता मी साखर घालते थोडीशी. दह्याचा जसा आंबटपणा असेल त्या प्रमाणात साखर घाला. आता झाकून ठेवायचं हे, शक्य असेल तर 10 मिनिट, नाहीतर 5-7 मिनिट तरी झाकून ठेवा. ते यासाठी की आता याला पालकाला पाणी सुटलं असेल ते आपण काढून घेऊया, म्हणजे आपलं रायतं घट्ट होईल. पाणी काढून झालं, आता फोडणी करते. पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं, थोडंसं गरम झाल्यानंतर मोहरी टाकली. कुठले पण रायते करताना जर त्याच्यामध्ये हिंग थोडासा जास्त प्रमाणात घातला तर चव जास्त चांगली येते, त्यामुळे इथे थोडा जास्त हिंग घातलाय. हिरवी मिरची थोडीशी गरम झाल्यानंतर शिजल्यानंतर हळद घातली. असा छान तडका आपला तयार झालाय. हा आता आपण रायत्यावर घालूया. तडका घालून झाल्यानंतर थोडासा गार होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर मिक्स करायचं. तर असा हा आपला पौष्टिक आणि चवीला अगदी छान, सगळ्यांना आवडेल, लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत निश्चित आवडेल याची खात्री देते. जरूर करून बघा. धन्यवाद.